सुधाकर बडगुजर आणि सीमा हिरे यांच्यातील वाद उफाळलाय. या प्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बडगुजर यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट करण्यात आली होती. या पोस्टमध्ये तीन कुत्रे आणि खाली मराठीत दोन टॉमी आणि एक ममी असा उल्लेख करण्यात आला. दरम्यान भाजप आमदार सीमा हिरे यांना उद्देशून पोस्ट केल्याचा आरोप करत बडगुजर यांच्या तीन समर्थकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
तर एकंदरीतच बघतोय मोठी बातमी आपण आता सध्या बघतोय. सुधाकर बडगुजर जे ठाकरे सेनेत नाराज होते, आता ते जे आहे त्यांना भाजप प्रवेश होणार असं कळतंय. मात्र अशातच आता सीमा हिरे आणि बडगुजर यांच्यात वाद उफाळला आहे. खरं तर चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलं होतं की सीमा हिरे या ज्या नाराज आहेत किंवा त्यांना जे काही आक्षेप आहेत ते लवकरच दूर होतील, मात्र असं काही होताना दिसत नाही. आपण पाहतोय की बडगुजर आणि हिरेंमध्ये वाद उफाळत चाललेला आहे आणि आता त्या संदर्भात ट्विटही करण्यात आलेला आहे.